आता ज्या मनोगतासाठी त्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो ते अतिशय शीघ्र कवी आहेत आणि चारोळी त्यांची फेमस आहे. ज्या वेळेला आम्ही इथे बदली होऊन आलो होतो ना, तेव्हा पाच्छापूरच्या हायस्कूलमध्ये खूप छान त्यांनी बदलीने काय दिलं, मला अजून ते आठवतं, बदलीने काय दिलं ती चारोळी त्यांनी सादर केली. त्यांना अपेक्षा आहे की ती आज मनोगतात सुद्धा एखादी चारोळी नक्की घेतील.
नाही, त्यांना ते सांगितलेलंच, कविता करूनच यायचं.
हा, तर असे हे नितीन चौधरी सर आता आपलं मनोगत व्यक्त करतात.
जोरदार टाळ्या. या जोरदार.
हॅलो, येतो आवाज?
येस.
जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज म्हणून गेले, जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज म्हणून गेले, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे. आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आदरणीय व्यासपीठ, नवपार्थी तसेच सर्व शिक्षक वृंद, सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव नितीन शिवाजी चौधरी, उर्फ उर्फ हा शब्द खूप महत्वाचा आहे. अखिल भारतीय बीएनओ संघटनेचा अध्यक्ष तथा तथा पण खूप महत्वाचा आहे, तथा महाराष्ट्र राज्याचा माजी मुख्याध्यापक आणि आणि पण खूप महत्वाचं आहे, चंद्रकांत काटेसकर सर आले तेव्हा मी ठाणे जिल्ह्याचा उपशिक्षक संघटनेचा अध्यक्ष झालो. या याला तुम्ही कंसात घ्या, कारण हे माझ्या पाच वर्षामध्ये माझ्यासाठी एक मनोरंजन होतं, कारण अशीच आपण सेवा करायची आणि सर्वांना विनोद करायचा असा एक माझा हेतू होता. या ठिकाणी आपण जो काही सर्व शिक्षकांनी, बालेराव सरांनी माझा जो काही सन्मान केलाय, आमचा जो काही सन्मान केलेला आहे, त्याचा मी आयुष्यभर ऋणी राहील. कारण तुम्ही एवढं आमच्यासाठी एक प्रमाणपत्र दिलेलं आहे, एक रोख दिलेला आहे आणि हे आमच्यासाठी एक अविस्मरणीय आहे. आणि एक बॉटल पण दिलेले आहे, शाल दिलेलं आहे. मी थोडं बोलण्याच्या ऐवजी कविता म्हणजे तर चालेल आहे ना सर? ओके.
मला कविताच सांगितलंय.
हा बघा, एक सुंदर अशी एक कविता मी मागं पण म्हटली होती, बदलीने आम्हाला काय दिले. एक उदाहरण म्हणजे एकच वेळ आठवते, जोगदंड सरांना आणि संजय पाटील सरांना माहेर दिले. बदलीने आम्हाला काय दिले? जोगदंड सर आणि संजय पाटील सरांना माहेर दिले, त्याच्या माहेरातच दिलं होतं. परंतु आता थोड्या वेगळ्या पद्धतीने एक कविता बनवलेली आहे, ती लक्ष देऊन ऐका, कारण आपण थकलेला, मी सुद्धा थकलो होतो, बाथरूम मध्ये गेलो, पावडर लावून आलो, कारण तिथं पावडरची सोय आहे.
कारण की भालेराव सर हे म्हणजे मी वेस्ट इंडिज संघटनेचा अध्यक्ष आहे आणि भालेराव सर हे एकदम हँडसम, म्हणजे अमेरिकन संघटनेचे अध्यक्ष आहे. मग असं वाटायला नको की फोटो चांगले म्हणजे आले पाहिजेत. पावडर लावून आलेलो आहे आपल्या समोर कविता सादर करायला. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर असं पाच्छापूर केंद्र होतं. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर असं केंद्र पाच्छापूर होतं. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं, पंढरपूर होतं. दूर तिकडं ते डोंगर, त्या वाटा, त्या शाळा. दूर तिकडं ते डोंगर, त्या वाटा, त्या शाळा. खूप असं हिरवगार जंगल होतं. कला क्रीडामध्ये पाच्छापूरचं दंगल होतं, दंगल होतं. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर असं केंद्र पाच्छापूर होतं. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं, पंढरपूर होतं. किती भाग्य लाभले मला, किती भाग्य लाभले मला, तुम्ही जगा आणि मलाही जगवा. होतं भोईर सरांचं वाक्य, होतं भोईर सरांचं वाक्य. गुणवत्ता हाच ध्यास म्हणत, गुणवत्ता हाच ध्यास म्हणत चौधरी सर दाढीवरून हात फिरवायचे, चौधरी सर दाढीवरून हात फिरवायचे. नाण्याला दोन बाजू असतात, नाण्याला दोन बाजू असतात, एक प्रशासन आणि एक शिक्षण, एक प्रशासन आणि एक शिक्षण. मिस्टर भालेराव सर सांगायचे, मिस्टर भालेराव सर सांगायचे. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर असं केंद्र पाच्छापूर होतं. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं, पंढरपूर होतं. लॉकडाऊन मध्ये केंद्राचा प्रथम होता ऑनलाईन क्लास. लॉकडाऊन मध्ये केंद्राचा प्रथम होता ऑनलाईन क्लास. भालेराव सर व सारे शिक्षक होते गुणवान आणि झकास, होते गुणवान आणि झकास. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर केंद्र पाच्छापूर होतं. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं. थकलो नाही आम्ही कधी, थकलो नाही आम्ही कधी या केंद्राच्या वाटेवर, थकलो नाही सर आम्ही या केंद्राच्या वाटेवर. जर वाटले भालेराव सरांना, जर वाटले भालेराव सरांना, सहली ते घेऊन जातील सहलीला विमान आणि बोटीवर, विमान आणि बोटीवर. दूर तिकडं भिवंडी तालुक्यात सुंदर केंद्र पाच्छापूर होतं. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं, गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं पंढरपूर होतं. धन्यवाद. या जी काही.